महाराष्ट्र भाजपनं तसा प्रस्तावच केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवल्याची माहिती आहे. तर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः भाजपच्या केंद्रीय नेत्यांना विनंती केल्याची सुद्धा माहिती आहे. तर पंकजा मुंडे यांचा आता बीड लोकसभेमध्ये पराभव जो झालाय त्या पार्श्वभूमीवर आता हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपची ही रणनीती असल्याचंही बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आता केंद्रीय नेतृत्वाकडून काय निर्णय होतो ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी, बीडमध्ये या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केलेला आहे आणि त्या दृष्टीने आता विधानसभेला भाजपला किंवा महायुतीला कोणताही फटका बसू नये यासाठी हा निर्णय घेण्यात येतोय. ओबीसी समाजाचा हा मोठा चेहरा खरं तर पंकजा मुंडे समजला जातो. ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व देण्यासाठी राज्यसभेवर त्यांची नियुक्ती केली जाण्याची शक्यता आहे. तर विधानसभेसाठी सामाजिक बांधणीचा हा भाजपचा प्रयत्न असल्याचंही बोललं जात आहे. शिवाय महाराष्ट्राच्या प्रश्नांना केंद्रात वाचा फोडण्यासाठी नेत्याची गरज आहे. दरम्यान याच संदर्भात सकाळच्या सहयोगी संपादिका मृणालिनी नानिवडेकर यांच्याशी आपण काही वेळापूर्वी बातचीत केली होती. त्यांचं या सगळ्या संदर्भात काय मत आहे आपण सविस्तर जाणून घेऊयात.
विधानसभा निवडणुकींना सामोरं जाताना भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातल्या सामाजिक ताण्याबाण्यांचा विचार करावा लागणार आहे. मराठा समाज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे भाजपपासून दूर जर गेला असेल तर ओबीसी समाज जो कायम भाजपचा पाठीराखा राहिला आहे त्याला जवळ करणं आणि तुम्ही आमचे आहात हे दाखवणं हे जरा गरजेचं आहे. या समाजाचे गोपीनाथ मुंडे हे नेते आहेत आणि त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल त्या समाजात असलेला आदर, पंकजा मुंडे यांची आक्रमक प्रतिमा हे लक्षात घेता भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाला विशेषतः देवेंद्र फडणवीसांना त्या राज्यसभेत असाव्या, त्यांना मानाचं पद दिलं जावं असं गरजेचं वाटत असावं. महाराष्ट्राच्या अनेक मतदारसंघांमध्ये ओबीसी समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत. या ओबीसी समाजाचे नेते म्हणून पंच्याण्णव सालाच्या आधीपासूनच गोपीनाथ मुंडे समोर आले होते आणि त्यांचा वारसा पंकजाताई चालवतात असं या समाजातल्या सर्व कार्यकर्त्यांना वाटतं. जरी धनंजय मुंडे आता महायुतीत आलेले असले तरी ते उत्तम राजकारणी आहेत, पण मध्ये ते पक्ष सोडून गेले होते, त्यामुळे खरा वारसा वडिलांचा कन्येकडेच आहे असं कार्यकर्त्यांना वाटतंय. आणि या ओबीसी समाजाला भारतीय जनता पक्ष जर मराठा समाजासाठी आरक्षण देतोय तर आपल्यासाठी काय करतोय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे या ओबीसी समाजाचा चेहरा असलेल्या पंकजाताई तिथे हव्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.